गेल्या 21 महिन्यांपासून रखडलेल्या आणि राजकीय दबावामुळे दुर्लक्षित झालेल्या Mahadev Munde हत्या प्रकरणाला अखेर वेग मिळालाय असं म्हणता येईल. कारण आता या प्रकरणाचा तपास SITचे प्रमुख आणि IPS अधिकारी Pankaj Kumawat यांच्याकडे सोपवण्यात आलाय. Pankaj Kumawat हे नाव कायमच आपल्या धडाकेबाज कारवायांसाठी चर्चेत राहिलंय. चला तर Pankaj Kumawat यांच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 31 जुलै 2025 रोजी Mahadev Munde यांच्या पत्नी आणि कुटुंबियांची भेट घेतली. या भेटीनंतर तातडीने निर्णय घेत या प्रकरणाच्या तपासासाठी SITची टीम गठीत करण्यात आली, ज्याचे प्रमुख IPS Pankaj Kumawat आहेत. Pankaj Kumawat यांच्या कामगिरीबद्दल जाणून घेण्याआधी त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर एकदा नजर टाकूयात. ज्यांची वडिलोपार्जित शेती नाहीये, ज्यांचे आजोबा दुसऱ्यांची शेती करत सोबतच गवंडी काम सुद्धा करत आणि आई वडील टेलरिंगचं काम करत, अशा घरात जन्माला आलेले डॅशिंग अधिकारी IPS Pankaj Kumawat. ज्या प्रकारे ते त्यांच्या धडाकेबाज कारवायांसाठी ओळखले जातात, मात्र त्यांचा या आधीचा प्रवास काही सोपा नव्हता. राजस्थानमधील झुंझुनचे रहिवासी असलेले Pankaj Kumawat हे सुभाष आणि राजेश्वरी कुमावत या दाम्पत्यांचा मोठा मुलगा. पंकज हे शाळेत असताना खूप हुशार होते. दहावीत त्यांनी 88 आणि बारावीला 89.60% गुण मिळवले होते. त्यानंतर पुढे त्यांनी दिल्ली IIT मधून इंजिनिअरिंग केलं आणि मग नोएडा इथे एका मोठ्या कंपनीत 10 लाख पगाराची नोकरी सुद्धा केली. पण पंकज यांच्या मनात समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी 2016 मध्ये UPSC परीक्षा तयारी सुरू केली. कुठलाही क्लास न लावता स्वतःच अभ्यास केला आणि पहिल्याच प्रयत्नात इंटरव्ह्यूपर्यंत ते पोहोचले होते. पण यादीमध्ये त्यांचं नाव आलं नाही. पण त्यांनी हार मानली नाही. 2018मध्ये पुन्हा परीक्षा दिली आणि मिळवला 423वा रँक. त्याच वर्षी ते IPS झाले आणि Maharashtra कॅडर त्यांना मिळालं होतं. खरं तर पहिल्यांदाच IPS बनलेल्या Pankaj Kumawat यांनी केजमध्ये DYSP म्हणून प्रोफेशनरी काम पाहिलं. त्यानंतर त्यांना पहिली पोस्टिंग ही केजपासून जवळच असलेल्या अंबाजोगाई या ठिकाणी मिळाली होती. मात्र असं म्हणतात की या गोष्टीला वाल्मिक कराड यांचा विरोध होता, कारण अंबाजोगाई जिल्हा पोलीस अधीक्षक हे याच कार्यक्षेत्रामध्ये येत होतं आणि म्हणून इमानदारीने काम करणाऱ्या कुमावत यांना वाल्मिक कराड यांनी थांबवलं आणि अंबाजोगाईला बदली झाली असताना सुद्धा Pankaj Kumawat यांची तिथून पुन्हा बदली झाली. आणि म्हणून सुरुवातीपासूनच सुरेश धस यांनी Mahadev Munde हत्या प्रकरणाच्या तपासासाठी Pankaj Kumawat यांची मागणी केली होती. त्यानंतर पुढे Pankaj Kumawat Beed जिल्ह्यात असताना त्यांनी धडाकेबाज कामगिरी बजावली. बीडला असताना गुटखा, पत्त्याचे क्लब, बायोडिझेलचा काळा धंदा सगळ्यावर जोरदार कारवाई केली, ज्यामुळे सामान्य लोकांमध्ये त्यांच्याबद्दल खूप क्रेज पाहायला मिळत होती.
चला तर त्यांच्या धडक कारवायांवर एकदा नजर टाकूयात. गेवराई तालुक्यातील उक्कड पिंपरी येथील बेकायदेशीररित्या चंदन तस्करी करणाऱ्यावर त्यांनी धाड टाकत कारवाई केली होती. यावेळी 17 जणांना अटक करण्यात आली होती. पांढऱ्या 16 पोत्यांमध्ये 328 किलो चंदनाच्या झाडाच्या खोडांमधून काढलेला चंदनाचा गाभा, ज्याची अंदाजे किंमत 7,87,000 असेल, तसेच 4 दुचाकी, मोबाईल, चंदन तोडण्यासाठी लागणारे साहित्य असा 9,38,000 रुपयांचा मुद्देमाल तेव्हा जप्त करण्यात आला होता. IPS Pankaj Kumawat यांच्या नेतृत्वाखाली बीड पोलिसांनी धाराशिव शहरात अवैध जुगार, मटका, लॉटरी यावर विशेष पथकाने मोठी कारवाई केली. त्यावेळी सुमारे 40 ते 50 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं होतं. लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला, ज्यामुळे स्थानिक माफियांचे धाबे चांगलेच दणाणले होते. बीड शहराजवळ चराटा फाटा रोडवर असलेल्या जुगार अड्ड्यावर त्यांनी रात्री उशिरा धाड टाकली. या कारवाईत 47 जुगाऱ्यांना ताब्यात घेतलं होतं. 25 ते 30 4 wheeler, 2 wheeler, mobile phone आणि लाखो रुपयांचा माल यावेळी जप्त करण्यात आला. आणि विशेष म्हणजे हे ठिकाण भाजप जिल्हाध्यक्ष राजेंद्र म्हस्के यांच्या जागेत आढळलं होतं. केज उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत असताना त्यांनी गुटख्यांचे साठे, पथ्यांचे क्लब आणि बायोडिझेलवरील छाप्यांमुळे खळबळ उडवली होती. त्यांच्या धडक कारवायांमुळे माफिया राजाला तडे गेले आणि स्थानिक गुन्हेगारीला मोठा आळा बसला होता. Pankaj Kumawat यांच्या निष्पक्ष व धाडसी कार्यशैलीमुळे नागरिकांमध्ये त्यांच्या नेतृत्वावर विश्वास निर्माण झालाय. त्यामुळेच Mahadev Munde या प्रकरणात सत्य बाहेर येईल आणि दोषींवर कठोर कारवाई होईल असा विश्वास Mahadev Munde यांच्या कुटुंबियांसह जिल्ह्यातील नागरिकांनी सुद्धा व्यक्त केला आहे. मात्र तुम्हाला काय वाटतं, Pankaj Kumawat यांनी ज्या प्रकारे आधी धडक कारवाया केल्या त्यानुसार या प्रकरणात ते न्याय मिळवून देतील का? आपलं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.